काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निरपराध नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. या भ्याड हल्ल्याने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा समावेश असून या घटनेमुळे राज्यात शोककळा पसरली. पीडित कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान काश्मीरमध्ये अजूनही अनेक पर्यटक वेगवेगळ्या भागांमध्ये अडकलेले आहेत. स्थानिक प्रशासन आणि सुरक्षा दलं युद्ध पातळीवर मदत कार्य करत असून पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे. या भ्याड हल्ल्याची चौकशी सुरू असून दोषींवर कठोर कारवाई देखील होईल असा विश्वास केंद्र सरकारने दिला. देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही घटना अत्यंत गंभीर मानली जात असून काश्मीरमधील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची आपत्कालीन बैठक बोलावण्यात आली. हल्ल्याच्या नंतर अवघ्या काही तासातच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काही महत्त्वाचे निर्णय घेतले. पण प्रश्न असा उपस्थित होतोय की जे काही निर्णय घेतले गेले त्याची अंमलबजावणी तडकाफडकी होईल का? आणि महत्त्वाचं म्हणजे यामुळे पुढचा धोका टळू शकतो का? हे प्रश्न निर्माण होतात. असो, या सर्व प्रकरणानंतर आता हा मुद्दा उभा राहतोय की झालेल्या निवडणुकांमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा प्रचंड गाजला आणि अशा चर्चा देखील झाल्या की भाजप सरकार हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच निवडणूक जिंकलंय आणि हाच मुद्दा पुन्हा एकदा सध्या जोर धरतोय. त्याचं कारण हेच आहे की पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला, कारण हा हल्ला धर्माच्या नावावर झाला आणि आता या हल्ल्याच्या निमित्तानं एक प्रकारे खरा हिंदुत्ववादी नेता कोण हे कुठंतरी जनतेसमोर स्पष्ट होईल असं बोललं जातंय. ज्या पक्षांनी आम्ही हिंदुत्ववादी आहोत म्हणत आजपर्यंत पुढाकार घेत जनतेसमोर आले ते नेते खरंच हिंदुत्ववादी आहेत का, की फक्त निवडणुकांपुरतंच त्यांचं हिंदुत्व मर्यादित होतं? असे अनेक प्रश्न आणि त्याच प्रश्नांची उत्तरं पण जनतेतूनच येत आहेत. सर्व काही डिटेल्समध्ये सांगते. त्याआधी नेहमीचीच एक आठवण म्हणजे आता लगेचच TOD Marathi हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व घडामोडी सविस्तरपणे तुमच्यापर्यंत पोहोचतील. हिंदुत्व हा मुद्दा गेल्या कित्येक महिन्यांपासून फक्त राज्यातच नव्हे तर अवघ्या देशात गाजतोय आणि महत्त्वाचं म्हणजे जे आजपर्यंत घडलं नाही तेच आत्ता घडलं. काय तर हिंदू की मुसलमान असं थेट विचारून दहशतवाद्यांनी एवढा मोठा हल्ला केला आणि निष्पाप जीवांना मारलं. या सगळ्यामध्ये केंद्र सरकार आता ॲक्टिव्ह मोडवर आलंय आणि ठामपणे काही निर्णय देखील घेतले आहेत. पण महत्त्वाचा मुद्दा हा उभा राहतोय की झालेल्या या हल्ल्यात नेमकी चुकी कोणाची? कारण दहशतवादी बॉर्डर क्रॉस करून आपल्या देशात येतात, आपल्याच देशातील आर्मीच्या सैनिकांसारखे युनिफॉर्म घालतात, प्लस काश्मीरमध्ये वास्तव्यास असणाऱ्या लोकांसोबत ते राहतात, पाहणी करतात आणि जिथं त्यांना लढण्यासाठी कोणीही नाही त्या ठिकाणी जाऊन चक्क त्यांचा धर्म विचारून पर्यटकांना मारतात.
तुम्ही हिंदू की मुसलमान असा प्रश्न करून ते डायरेक्ट नागरिकांच्या डोक्यात गोळ्या घालतात. हे जितकं सरळ दिसतंय किंवा दाखवलं जात आहे तसं नक्कीच नाहीये. कारण विचार करा ना, जो हिंदुत्वाचा मुद्दा गेल्या कित्येक महिन्यांपासून राज्यात देशात गाजतोय, आज तोच मुद्दा दहशतवाद्यांपर्यंत पण कसा काय पोहोचला? हा झाला पहिला प्रश्न जो आज प्रत्येक भारतीय व्यक्तीच्या मनात आहे. दुसरा प्रश्न असा की जिथून पाकिस्तान अगदी जवळ आहे, जिथं घनदाट झाडी आहेत, ज्या भागाला मिनी स्वित्झर्लंड म्हणलं जातं, जिथं पर्यटकांची अफाट गर्दी असते आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी काही घटना घडल्यास वेळेत सुविधा उपलब्ध होऊच शकत नाही, अशा ठिकाणी एकही आर्मीचा व्यक्ती किंवा भारतीय लष्कराचा एकही व्यक्ती नसावा. तिथं महत्त्वाचं म्हणजे सुरक्षा व्यवस्थाच नाही. हे कसं काय शक्य आहे? या प्रश्नांची उत्तरं फक्त माफी मागून किंवा केंद्र सरकारने आमची चूक झाली असं म्हणून या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत हे नक्की. असो, आता राज्याकडे येऊयात. या हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 नागरिकांचा जीव गेलाय. त्यांना राज्यात आणलं गेलं, त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले, पण या सगळ्यामध्ये अजूनही काही नागरिक काश्मीरमध्ये अडकून राहिलेत. याच अनुषंगाने पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर राज्यातील अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी शिवसेनेने पुढाकार घेतला. आधी खासदार श्रीकांत शिंदे आणि त्यांची एक टीम काश्मीरला गेली आणि त्यानंतर आता स्वतः एकनाथ शिंदे हे काश्मीरला गेलेत. एकनाथ शिंदे काश्मीरला गेले रे गेले की लगेचच बातम्या सुरू झाल्या, त्या म्हणजे एकनाथ शिंदेंना काय गरज होती काश्मीरला जाण्याची, उगाचच सुरक्षा यंत्रणेवर ताण कशाला वाढवायचा वगैरे वगैरे बातम्या बऱ्याच चालल्या. आणि नंतर काय, यामध्ये पण राजकारण सुरू झालं. खरं तर या हल्ल्यात दोन गट तयार झालेत. म्हणजेच काय तर या हल्ल्यामुळे दोन मतं तयार झालेत. एक म्हणजे एवढ्या महत्त्वाच्या पर्यटन स्थळी सुरक्षा व्यवस्था का नव्हती आणि त्यामुळं हा हल्ला होणं म्हणजे हिंदुत्ववादी भाजपचं अपयश आहे. आणि दुसरा गट म्हणजे धर्माच्या आधारावर मारलं गेलंय त्यामुळे मोदींना पाठिंबा द्या आणि हिंदुत्व वाचवा, हे दोन गट सध्या देशभरात तयार झालेत. हे ज्या पद्धतीनं केंद्रात सुरू झालंय तसंच राज्यात पण आहे. एका बाजूला म्हटलं जाते की शिंदे रिस्क घेऊन सुरक्षा यंत्रणेवर ताण आणून काश्मीरला का गेले असतील, त्यांनी नको जायला हवं होतं. तर दुसरा गट म्हणतो की शिंदेच खरे हिंदुत्ववादी आहेत, कारण त्यांनी स्वतःचा विचार न करता आपल्या हिंदू बांधवांना आधार देण्यासाठी काश्मीरला गेले. आणि यातून असं देखील बोललं जातंय की भाजपचे मुख्यमंत्री जे स्वतःला हिंदुत्व म्हणून नारा देतात, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अख्ख्या निवडणुकीचा प्रचार करतात, बटेंगे तो कटेंगे असं म्हणत राज्यभर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाषणं करतात, तेच मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी जाणं आणि आपला हिंदू समाज आपल्याला वाचवायचा आहे असं जे म्हणत होते, त्यांनी हिंदूंना आधार देण्यासाठी तडकाफडकी जायला हवं होतं, ते फडणवीस मात्र महाराष्ट्रातच आहेत, अशा चर्चा सध्या राज्यभरात प्रचंड व्हायला लागल्यात.
खरं तर उद्धव ठाकरे, शरद पवार, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि बरेच नेते हे स्वतः हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बोलत असतात, पण आता मात्र फक्त eknath shinde हायलाइटला आल्याने सगळीकडे वेगळ्याच चर्चांना उधाण आलंय. शिवाय जे काही व्हिडिओ समोर आले ज्यामध्ये पर्यटकांना देखील eknath shinde स्वतः आल्याने बराच धीर मिळाला होता आणि त्याबद्दलचे अनेक व्हिडिओ देखील समोर आले आणि या सगळ्यामधून आता eknath shinde हे फ्रंटला आलेत आणि काही लोकांकडून आता असं देखील बोललं जातंय की या घडामोडींवरूनच कळतंय खरा हिंदुत्ववादी नेता कोण. असो, सध्या तरी पाकिस्तान आणि भारत यांच्यात चकमक सुरू आहे. बॉर्डरवर अत्यंत तणावाचं वातावरण आहे अशा बातम्या आपण ऐकतोय. निश्चितच यातून काही ना काही योग्य मार्ग नक्की निघेल, पण या सर्वांमध्ये जे चुकीचं राजकारण केलं जातंय अशा चर्चा आहेत ते कुठंतरी थांबायला हवं हे नक्की, कारण इथं कोणत्या एका पक्षाची ही लढाई नाहीये तर संपूर्ण देशाची आहे. या सर्वावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.